नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या आठ जिल्ह्यांना दिला आहे ऑरेंज अलर्टचा इशारा. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या आठ जिल्ह्यांना देण्यात आला आहे ऑरेंज अलर्टचा इशारा. मग या आठ जिल्ह्यांमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे का? आणि येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या आठ जिल्ह्यात या ठिकाणी कोसळणार आहे मुसळधार ते अति मुसळधार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या आठ जिल्ह्यांना देण्यात आला आहे ऑरेंज अलर्टचा इशारा. मग या आठ जिल्ह्यांमध्ये आपला समावेश आहे का? आणि या आठ जिल्ह्यांमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश असेल तर येत्या बहात्तर तासांमध्ये कशा पद्धतीनं पाऊस या ठिकाणी कोसळणार आहे? आणि त्याचबरोबर छत्तीस पैकी आठ जिल्हे वगळले तर इतर अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये पावसाची परिस्थिती काय असणार आहे याबद्दल घेऊयात अधिक माहिती. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरातून येणारा ढगांचा ताफा आणि अरबी समुद्रातून येणारा ढगांचा ताफा व आपल्याकडे पोहोचलेला मान्सून हा सध्या कोकणामध्ये, दक्षिण महाराष्ट्र व दक्षिण मराठवाड्यात पोहोचला आहे. यामुळे आपल्याला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, सांगली, सातारा, कोल्हापूरचा काही भाग, सोलापूरचा काही भाग, त्याचबरोबर लातूर, धाराशिव आणि नांदेड या आठ जिल्ह्यांना येत्या बहात्तर तासांमध्ये आपल्याला मुसळधार पावसाचा तडाखा बसताना दिसणार आहे. कारण या आठ जिल्ह्यांना या ठिकाणी ऑरेंज अलर्टचा इशारा आहे आणि शिल्लक असणाऱ्या अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. या शक्यतेमध्ये लक्षात घ्या, विजा कोसळण्याची शक्यता असल्यामुळे झाडाखाली थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करा आणि सुरक्षित ठाणी ठिकाणी आश्रय घ्या, हीच आपणास विनंती. तर मित्रांनो, ही होती सध्याची अपडेट की येत्या बहात्तर तासांमध्ये आठ जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसणार आहे. भविष्यात पाऊस कसा राहतो याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार पाठवण पण पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.